लायटिंग केलेली 4 नंबर 5 नंबरचा गणपतीचा लायटिंग. नाथ भंडारा सत्यनारायण महापूजेचा भंडारा ठेवलेला आहे. ही गेट आहे, भव्य गेट बांधलेलं आहे बघा. श्री गणेश तरुण मित्र मंडळाचा गेट आहे. हे आमच्या मंडळाची पूर्ण पदाची सौजन्य कोयना हाऊसिंग सोसायटी, कृष्णा हाऊसिंग सोसायटीचा भव्य गेट बांधलेला आहे. आपण एंट्री करत करत चाललो आहे. हा सत्यनारायणची महापूजा आहे. हे भोजन आहे. आता आज सत्यनारायणची महापूजेचं भोजन आहे. भोजनाला बदले पब्लिक आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला होतं. भोजन आहे, भोजना वरण आहे, ही भाजी आहे आणि ही भाजी आहे आणि वाटाणे वाटाणे नली घेत आहे, भव्य घेत आहे. लेडीज लोक जे पंक्तीला बदलत, पंक्तीला बदलत येते जेवणाला. थांब जरा, थांब जरा, मला मेन महत्वाचं कोण इथे अध्यक्ष जे मॅडम आहे.
मला दाखव ना, मला दाखव.
ती श्री गणपती बाप्पाची मूर्ती आणि भव्य दिव्य मूर्ती आपण आगमन सोहळा टाकला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. ही त्याची सत्यनारायणची महापूजाचं चालू आहे.
बोलो गणपती बाप्पा.
हो, ही सत्यनारायणची महापूजाचं चालू आहे आणि आज भव्य दिव्य हे सर्व 4 नंबरची गँग, हे सर्व काकी लोक 4 नंबरची गँग आहे. बघा कसे जेवतात सर्वजण. आणि आपले मंडप भव्य दिव्य मंडप बांधलेला आहे. अध्यक्ष हे आपला सचिन दादाचा पोरगा बघा, सचिन दादाचा पोरगा. आणि हे आमचे 4 नंबरचे कार्यकर्ता लोक बसलेत जेवायला. 4 नंबरचे कार्यकर्ता. हे बघा मूर्ती. हे दोघं आमच्या कार्यकर्ते आहे, धारारीचे कार्यकर्ते दोघं. दादा जेवण वाढायचं चाललंय आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. हे तुषार दादा, तुषार दादाचा गणपती बघितला ना आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. तुषार दादा, कसं वाटतं तुम्हाला आपल्या चॅनलवर, कसं वाटतं तुम्हाला आणि कसं आपलं फिलू कसं वाटतंय गणपतीचं? म्हणजे या वर्षीचं किती वर्ष आपलं गणपतीचं? हा, 21 वर्ष. आता काय वाटतं तुम्ही? नली वाटतात, नली आणि नंतर ही भाजी आणि नंतर ही पण भाजी वाटतात आणि वरण भात आणि ही बनवतात. बाल गोपाल मित्र म्हणून राजाला भेटायला.
अरे बाबा, एकदम गुफा केलाय. यात आम्हाला शिवशंभरवाल्यांचं टाईप केलंय. सत्यनारायण महापूजा मंडळाचा गणपती बघण्यासाठी आपण आलोय. बालगोपाल मित्र गेलेली त्यांची पण भरपूर मोठी मूर्ती आहे ती. परत वर्षापूर्वी येते मूर्ती लायटिंग केलेली मूर्ती आहे ती. उंच, एकदम उंच मूर्ती आहे. यांच्या बँजो ढोल पथक चालू आहे. ते बंधारा, जेवणाचा बंधारा चालू आहे, बंधारा चालू आहे.
उधर भी देना एक.
आता कार्यकर्ता आहे बघा. आणि यांची मूर्ती बघा, भव्यदिव्य मूर्ती आहे, सर्वात उंच मूर्ती, लल्लूभाईचा राजा. अष्टविनायक, विनायक, अष्टविनायकमध्ये आपण भेट देण्यासाठी आलो आहे. होत आहे भव्यदिव्य लायटिंग आहे ती, भव्यदिव्य लायटिंग. गणपती 3 नंबर मला गणपती. दाखवत आहे 7 नंबर मधला गणपती, 7 नंबरचा गणपती.
एक मिनिट साईड.
लल्लूभाईचा राजा 52 ते 55. 51 गणपती.
देखा ना दादा वीडियो? गणपति देखा यूट्यूब पे, कैसा लगा?
நான் 3 நிமிஷத்துக்கு எவ்வளோ சாப்பிடணும் அங்கள்ட்ட கேளு அவ்வளோ பிளேட்.